दिवाळीची खरेदी चालू झाली आणि रस्त्याच्या कडेला जे बसलेले असते त्यांच्याकडून जास्त करून मी शक्यतो खरेदी करत असते. हाय, हॅलो, नमस्कार. मी Reshma, Reshma Arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सकाळ सकाळ सगळं आवरून अर्णव, मी आणि चाललो होतो शॉपिंग करायला दिवाळीची पुण्याला. तर ह्या आहे आम्ही शिवशाहीने प्रवास करत होतो आणि इथं अर्णवला लगेच गाडीमध्ये बसल्यानंतर भूक लागली आणि दिवस झाला पूर्ण संपत आला तरी आम्ही काही पोहोचलो नव्हतो. कारण असं की ज्या आम्ही शिवशाहीचं तिकीट काढलं होतं ती बस मध्येच बंद पडली आणि मग नंतर साधे आपली लालपरीने जायची वेळ आली निम्म्यापर्यंत. आणि पाऊस असल्यामुळं जे रस्त्यावरती भलं मोठं झाड पडलं होतं आणि ते झाड काढण्यासाठी 1 तास लागला, त्यामुळं आम्हाला इतका उशीर झाला. आणि रस्त्याने आणि ती गाडी आणि पावसामुळं काय झालं होतं, सगळे जे काम करणारे जे आहेत ते थांबले होते आणि पाऊस उघडल्यानंतर सगळ्यांना घरी जायचं होतं. 2 मिनटं गाडी चालत होती, नंतर बंद पडत होती. तर लगेच सिग्नल, ट्रॅफिक, इतकं इरिटेट झालं. आणि हा आमचा असा प्रवास होता. आणि दिवाळी जवळ आली त्यानिमित्त भरपूर असं डेकोरेशन चालू होतं, लाईटिंग इतकं छान वाटत होतं. आणि शहराच्या ठिकाणी जास्त दिवाळी किंवा सण साजरे केले जातात. गावाकडे कसं प्रत्येकांना म्हणजे सोयीनुसार वा हे करत असतं. तर इथं मोठे मोठे दुकान, एवढी छान लाईटिंग, एवढं छान वाटत होतं. आणि बिल्डिंग आणि सायंकाळची वेळ होती आणि पहा इतकी म्हणजे उशीर झाला होता, रात्रीचे 8 वाजले तरी आम्ही पोहोचलो नव्हतो. पुढं एवढी गर्दी होती की गाडी पुढं जातच नव्हती. आणि हे पहा असं एका जागी. आणि हा आहे दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी गुरुवार होता आणि त्यामुळं मग आम्ही स्वामी समर्थाच्या मंदिरात गेलो होतो गुरुवार असल्यामुळं आणि जवळच आहे, त्यामुळं सकाळी अर्णव, मी आणि आमच्या शेजारच्या काकू आम्ही दोघीजणी मंदिरात गेलो आणि कारण इथं पण थोडंसं किराणा काय संपलेलं असतं ते पण होईल आणि देवाचं दर्शन पण होईल, त्यामुळं अर्णव, मी आम्ही दोघे पाया पडलो. आणि नंतर आम्ही जे किराणा संपला होता आणि दुकानात एवढी सगळ्या वस्तू अवेलेबल होत्या की करायची काही गरजच नव्हती. तर नंतर चकली ते सगळं म्हणजे छोट्या छोट्या वस्तूपासून आपण जे आम्ही कधी इमॅजिन पण नव्हतं केलं की बाबा आपल्याला काय गरजच नाही करायची, अशा प्रत्येक ईच आणि एव्हरी गोष्ट अवेलेबल होते. तर त्यानंतर आम्ही घरी आल्यावर शेंगुळे करायचे होते आणि हे हुलग्याचे शेंगुळे करायचे होते, जे डीमार्टमधून आम्ही हे आणलं होतं हुलग्याचं पीठ. आणि तर इथं लसूण, जिरी, ओवा, कोथिंबीर थोडीशी मिक्सरला हे केली फोडणी देण्यासाठी.
तर इथं कढईत तेल गरम करून घेतलं आणि हे बनवण्यासाठी आपलं हुलग्याचं पीठ, थोडंसं गव्हाचं, थोडंसं ज्वारीचं, थोडं बेसन पीठ टाकून लसूण, जिरं, मोहरी, अद्रक, लाल तिखट हे करून मळून घेतलेलं. तर इथं फोडणीला आपण जे वाटण केलं तर ते थोडंसं तिखट टाकलं, लाल थोडंसं चवीपुरतं, नंतर हळद थोडीशी, हिंग पावडर आणि जे हे पीठ असतं ना आपण मळून घेतलेलं तेच मिक्सर म्हणजे एखाद्या वाटीत तुम्ही ते काढून, कारण घट्ट होण्यासाठी आणि त्याची चव त्याला हे होण्यासाठी. तरी इथं थोडंसं केलं तर आणि मीठ मळून झाल्यानंतर आपण पोळपोटाला तेल लावून घेतलं आणि त्याचे शेंगोळे बनवायचे होते. तर हे चांगलं एकजीव करून घ्यायचं, कारण ते जरा म्हणजे हुलग्याचं पीठ होतं ना, त्यामुळं हे असं सुट्टं होत होतं. तर इथं मी हे करून हाताला चांगलं चोळू चोळू एकजीव करून घेतलं आणि शेंगोळे बनवायची प्रोसिजर चालू झाली.
म्हणून ना त्यात बेसन.
मी पण पहिल्यांदाच करत होते, कारण याच्या आधी लहानपणी नुसतं खाल्लेलं. तर इथं पोळपोटाला थोडंसं तेल लावून हे शेंगोळे बनवायचे चालू होतं. तर हे पहा, असं कोण आकार देतं किंवा आपलं गोल करतं कोण, किंवा तसंच असं गोलाकार किंवा सरळ. नंतर पाण्याला उकळी आल्यानंतर आपण जे शेंगुळे बनवलेले आहेत ते टाकून घ्यायचे आणि छान मंद गॅसवर शिजून द्यायचे.